jay jijaau. आपला देश जय जवान जय किसान असं आपण म्हणतो. आपल्या देशामध्ये कृषीप्रधान देश म्हणून आपल्या देशाची ओळख आहे. पण खरंच कृषीप्रधान देश म्हणून ओळख आहे, शेतकऱ्यांना हा सन्मान मिळतो का? शेतकरी आज महाराष्ट्रामध्ये दोन दिवसापूर्वी एक घटना घडली आणि ती घटना पाटोदा थडी, तालुका धर्माबाद, जिल्हा नांदेड इथला एक शेतकरी, त्या शेतकऱ्याचं नाव आहे हरिदास विश्वंभर बोंबले, या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. त्याचा त्याच्या त्याला एक नोटीस आली, ती नोटीस ग्रामीण बँकेची, महाराष्ट्र ग्रामीण बँकेची नोटीस आली आणि त्या नोटीसवरती एक लाख ऐंशी हजार कर्ज, ते कर्ज भरण्यासाठी ती नोटीस आली आणि त्याला सांगितलं, तू जर कर्ज भरलं नाही तर तुला आम्ही तुझ्यावरती कारवाई करू आणि जी कारवाई करत असताना जो खर्च येईल तो खर्च सुद्धा तुला भरावा लागेल. त्या कर्जाला कंटाळून त्यानं आत्महत्या केली. आत्महत्या नव्हे तर ही सरकारी हत्याच आहे, कारण उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा वसुलीनामा, सततची नापिकी, कधी ओला दुष्काळ कधी कोरडा दुष्काळ, निसर्गाचा लहरीपणा, शेतमालाला भाव नाही, खत बी बियाणे कीटकनाशके यांचे भाव गगनाला जाऊन भिडले. लाडकी बहीण योजना म्हणजे शेतकऱ्यांची आर्थिक मंदी, त्यात रोजगार उपलब्ध होत नाही. राजकारणी लोक निवडणुकीच्या रणधुमाळीत प्रचारार्थ भूलथापा देऊन कर्जमाफीचे आश्वासन देतात, पण शब्दपूर्ती करताना मात्र नरडीचा घोट वसुलीनामा काढून सरकार करीत आहेत. मराठवाडा आणि विदर्भामध्ये एका दिवसामध्ये सात ते आठ शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात, हे किती मोठं दुर्दैव आहे. सरकार कर्जमाफी करतो म्हणून निवडून येते आणि शेतकऱ्यांना आत्महत्या करावी लागत असेल तर यापेक्षा दुर्दैव काय असू शकते. या देशामध्ये अदानी आणि अंबानी यांचं करोडो रुपयाचं कर्ज माफ होतं. या देशातील आमदारांना बिनव्याजी तीस लाख रुपये फॉर्च्युनर सारख्या महागड्या गाड्या घेण्यासाठी दिलं जातं. दोन हजार चौदा मध्ये भाजपनं पाशा पटेलच्या नेतृत्वात शेतकरी दिंडी काढली होती आणि ती शेतकरी दिंडी काढली होती आणि त्या शेतकरी दिंडीमध्ये देवाभाऊ बेंबीच्या देठापासून बोंबलत होते की सोया-, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, सोयाबीनला सहा हजार रुपये भाव द्या, कापसाला बारा हजार रुपये भाव द्या. पण त्यानंतर देवाभाऊचं सरकार आलं. देवाभाऊ पाच वर्ष मुख्यमंत्री होते, पण देवाभाऊ त्यावेळेस तुम्ही सोयाबीनला सहा हजार रुपये भाव दिला का? नाही दिला. देवाभाऊ तुम्ही कापसाला बारा हजार रुपये भाव दिला का? नाही दिला. त्यानंतर अडीच वर्ष देवाभाऊ तुम्ही उपमुख्यमंत्री म्हणून, गृहमंत्री म्हणून काम केलं. त्यानंतर परत तुम्ही दोन हजार चोवीस मध्ये आता मुख्यमंत्री आहात. या देशातील शेतकऱ्याची आत्महत्या थांबली का? या देशातील शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव मिळाला का? सोयाबीन जी अकरा हजारावर गेली होती ती आज चार हजारावर कशी आली? तूर जी बारा हजारावर होती ती आज सात हजारावर कशी आली? म्हणून या सरकारला कळकळीची विनंती आहे, आमच्या शेतकऱ्याचा सुद्धा जगणं मान्य करा. काल अमित शहा रायगडावरती गेले होते, देवाभाऊ सुद्धा त्यांच्या सोबत होते आणि अमित शहाने सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांना महाराष्ट्रापुरतं मर्यादित ठेवू नका.
अमित शहाजी, आम्ही अनेक वर्षापासून सांगतोय की छत्रपती शिवाजी महाराज हे जगदवंद्य आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांना जगाने स्वीकारलं, पण तुम्ही शिवाजी महाराजांवरती राजकारण करताय. तुम्ही फक्त शिवाजी महाराजांचा राजकारणासाठी वापर करताय. शिवाजी महाराजांचे विचार तुमच्या डोक्यामध्ये नाहीयेत. शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचा नैतिक अधिकार तुम्हाला नाहीये, कारण या देशातला शेतकरी आज आत्महत्या करतोय, म्हणून तुम्हाला छत्र छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचा अधिकार नाही. शिवाजी महाराजांचा त्यांच्या सैन्याला आदेश होता, शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठाला सुद्धा हात लावू नका, अन्यथा तुमचे हात कलम केल्या जातील. ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण होती. एकदा तुमच्या गिरेबानमध्ये झाकून झाकून पहा की तुम्ही खरंच शिवाजी महाराजांचं नाव घेण्याच्या लायकीच्या आहात का. सर्वच राजकारणी शिवाजी महाराजांचं नाव घेण्याच्या लायकीचे नाहीत, कारण आज शेतकऱ्याच्या मरणावर, शेतकऱ्याच्या मड्याचा टाळूवरचं लोणी खाणारी तुम्ही ही अवलाद आहात, म्हणून तुम्हाला शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचा नैतिक अधिकार नाही. एखाद्या भिकाऱ्यानं जर भीक मागितली तर ती भीक जर दिली तर ती झाली भीक, पण त्या भिकाऱ्यावरती भीक मागण्याची वेळच येऊ नये अशी व्यवस्था निर्माण करणे म्हणजे ती झालं व्यवस्था परिवर्तन. शेतकऱ्याला कर्ज दिलं ती झाली भीक, पण शेतकऱ्यावरती कर्ज मागण्याची वेळच येऊ नये अशी व्यवस्था निर्माण करणं ही झाली परिवर्तन व्यवस्था. माझ्या शेतकरी बांधवांना एक कळकळीची विनंती आहे की आत्महत्या करू नका. कवी इंद्रजित भालेरावांची फार सुंदर कविता आहे, शिक बाबा शिक, लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक, पिऊ नको इक, घेऊ नको फाशी, घेतलेली कर्ज बुडवायला शिक, शिक बाबा शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक. शेतकरी हरिदास विश्वंभर बोंबले यांना मी माझ्या अंतकरणातून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.